जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मंडळी, आता मी आहे विशालगड रोडवर. आज मी अशा ठिकाणी भेट द्यायला आलोय की ही जागा केवळ सह्याद्रीतील डोंगर, दर्या किंवा जंगल नाही, तर ही अशी पवित्र भूमी आहे की जिथं मावळ्यांनी स्वराज्यासाठी स्वतःचं रक्त सांडलं आणि इतिहास रचला. ही जागा म्हणजे केवळ एक खिंड नाही, तर पराक्रम, निष्ठा आणि बलिदानाचं प्रतीक. आज आपण इथल्या वीरगाथेचा मागोवा घेणार आहोत. चला तर इतिहासाच्या पाऊलखुणा शोधायला सुरुवात करू. गाडी पार्क करून आत आल्यानंतर समोरच आपल्याला एक स्तंभ बघायला मिळतो. हा स्तंभ इथे झालेल्या लढाईमध्ये स्वराज्यासाठी बलिदान दिलेले वीर म्हणजेच नरवीर श्री बाजीप्रभू देशपांडे, श्री फुलाजी देशपांडे, शिवा काशीद, बांदल सेना आणि अज्ञात मावळ्यांच्या स्मरणार्थ हा स्तंभ शिवप्रतिष्ठान यांच्या माध्यमातून 16 जानेवारी 2017 रोजी उभारण्यात आला. हाच तो परिसर 1660च्या लढाईमध्ये हर हर महादेव घोषणा करत गडगडाटून टाकला होता. इसवी सन 2 मार्च 1660 रोजी सिद्दी जोहरने पन्हाळ्यास वेढा दिला. त्यावेळी छत्रपती शिवाजीराजे पन्हाळा किल्ल्यावर अडकून पडले होते. मुसळधार पावसात सुद्धा सिद्दी जोहर वेढा सोडवायला तयार नव्हता. या ठिकाणी प्रसंगी महाराजांनी सिद्धीस तहाचा निरोप धाडला, त्यामुळे सिद्दी गाफील राहिला. वीर शिवा काशीद यांनी छत्रपतीच्या वेशात सिद्दी जोहर यास तहाची बोलणी करण्यास गुंतवून छत्रपतींना पन्हाळ्यावरून निसटण्याचा पुरेसा अवधी दिला. शिवा काशीदचे खरे रूप कळाल्यावर सिद्धीने त्यास ठार मारले. तोवर छत्रपती विशालगडाच्या वाटेवर होते. शिवरायांनी पन्हाळ्यावरून विशालगडाकडे पलायन केल्याचे समजताच सिद्धीने मसूदला छत्रपतींच्या मागावर पाठवले. राजे आपल्या मावळ्यांसोबत पन्हाळा, मसईचे पठार, कुवरखिंड, काटेवाडी, आंबेवाडी, रिंगेवाडी, मसवडे, कासारीचा ओढा करत विशालगडाकडे जायचे ठरवले. पण मसूदच्या सैन्याने मराठ्यांना घोडखिंडीत गाठले. हीच ती घोडखिंड. 13 जुलै 1660 रोजी तुफान पावसामध्ये या चिंचोळ्या खिंडीत लढाई झाली. बाजीप्रभूंनी छत्रपतींना विशालगडावर पोहोचून तोफांचा इशारा करा, तोवर मी खिंड लढवतो असे सांगितले. घोडखिंडीत अतिशय चिंचोळ्या वाटेमुळे मराठ्यांनी मसूदच्या सैनिकांची कत्तल आरंभली. शरीरावर असंख्य जखमा झाल्या असतानाही बाजीप्रभू, फुलाजी, बांदल यांनी मोठा पराक्रम गाजवला. महाराज विशालगडावर पोहोचल्यानंतर तोफांचा गजर झाला. इकडे घोडखिंडीत बाजीप्रभूंनी तोफांचा आवाज ऐकल्यानंतर समाधानाने आपला जीव सोडला.
या युद्धात मराठ्यांचे जवळपास 300 मावळे कामी आले, तर मसूदचे जवळपास 3000 सैनिक मारले गेले. बाजीप्रभू व इतर मावळ्यांच्या पराक्रमाने घोडखिंड पावनखिंड म्हणून इतिहासात अमर झाली. इतिहासाची साक्ष देत आजही खिंड उभी आहे. शिवरायांनी बाजीप्रभूंच्या पराक्रमाची आठवण म्हणून घोडखिंड या ठिकाणाचं नाव पावनखिंड ठेवलं. आजही इथं आल्यावर अंगावर शहारे येतात. इथल्या दगडांमध्ये, हवेच्या झुळकीमध्ये अजूनही मावळ्यांच्या पराक्रमाचे कहाणी ऐकू येतात. मित्रांनो, ही खिंड म्हणजे केवळ ऐतिहासिक ठिकाण नाही, तर मराठी अस्मितेचे प्रतीक आहे. इथं आल्यावर आपल्याला कळतं की स्वराज्य कसं उभं राहिलं आणि आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी किती त्याग केला. जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, इतिहासाला विसरू नका, कारण भूतकाळ आपल्याला भविष्य घडवायला शिकवतो. पुन्हा भेटूया एका नवीन ऐतिहासिक प्रवासात. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, हर हर महादेव.